देशाच्या संविधानासाठी, लोकशाहीसाठी हा सुवर्ण क्षण आहे. जे लोक अरेरावी, दादागिरी, हिटलरशाही करत होते त्यांना जनतेने थोबाडीत दिली आहे. पुढच्या काळामध्ये चांगलं सरकार राहील. सद्विवेक बुद्धीने काम करणारी मंडळी सरकारमध्ये राहतील. सगळं काही यापुढे देशात चांगलं होईल. देशामध्ये इंडिया आघाडीचे सरकार बसते आहे. चंद्रबाबू नायडू, नितीश कुमार हे सगळेजण एकत्र येत आहेत. सगळ्यांना संविधान सुरक्षित ठेवायचं आहे. राहुल गांधी यांनी जी भारत जोडो यात्रा काढली होती, त्या यात्रेचं यश या निवडणुकीच्या माध्यमातून दिसते आहे. एकजुटीचे यश आणि संविधान रक्षकाचं यश या ठिकाणी दिसते आहे. आशिष शेलार आमचे भाऊ आहेत, उगाचच त्यांनी वाहवत जाऊ नये. सगळ्यांनी काँग्रेसला दुय्यम दर्जा दिला आहे. फक्त सेना आणि राष्ट्रवादीचं बोलणं होतं, पण काँग्रेस राज्यात आणि देशात तेवढ्याच ताकदीनिशी आहे आणि संविधानाचं रक्षण करते आहे. महाविकास आघाडी म्हणून आम्ही सर्वजण सोबत आहोत.
देशाच्या संविधानासाठी, देशाच्या लोकशाहीसाठी हा सुवर्ण सुवर्ण दिवस आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही. जे लोक अरेरावी, हिटलरशाही, दादागिरी ह्या सगळ्या गोष्टी करत होते त्यांना समाजाने, जनतेने आम आदमी की ताकद ज्याला म्हणतात त्या ताकदीने जरा थोबाडीत दिलेली आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि पुढच्या काळामध्ये चांगलं सरकार राहील, सत्सद्विवेकानं काम करणारी मंडळी या ठिकाणी राहतील आणि सगळं काही चांगलं होईल या देशामध्ये असा विश्वास आहे.
इंडिया आघाडीचं सरकार बनत आहे.
बिलकुल इंडिया आघाडीचं सरकार बनतं आहे. चंद्रबाबू नायडू असो, नितीश कुमारजी असो, सगळेजण एकत्र येत आहेत आणि सगळ्यांना संविधान व्यवस्थित सुरक्षित ठेवायचं आहे आणि संविधानाचे रक्षक आता या देशावर राज्य करतील. इथून पुढे जाती धर्माचे तंटे करण्याचा जो काही मानस काही मंडळी करतात ते अजिबात करू शकणार नाही याचा विश्वास आम्हाला आहे. आदरणीय राहुल गांधीजी यांनी जी भारत जोडो यात्रा काढली होती त्याचं यश आपल्याला सगळ्यांना दिसतंय आणि एकजुटीचं यश या ठिकाणी. काही भाऊ आहे आमचा, उगाचच वाहवत जावं नाही माझ्या दादा, आशिष दादा, काय काय तुम्ही बोललात. आणि आवर्जून आज माध्यमांच्या समोर हे मला बोलावंसं वाटेल की सगळ्यांनी काँग्रेसला देखील दुय्यम दर्जा दिलेला होता. फक्त सेना आणि राष्ट्रवादीचं बोलणं होतं, पण काँग्रेस तेवढ्या ताकदीनिशी आहे आणि संविधानाचं रक्षण करते. महाविकास आघाडी म्हणून आम्ही सगळेजण सोबत आहोत. आमचे नेते सन्मान्य राहुल गांधी, आमचे प्रदेश अध्यक्ष, आमचे बाकीचे सगळे नेते ह्या ठिकाणी सोबत होते आणि याचं यश, घवघवीत यश आपल्याला दिसतं आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी Ahmednagar, Pune, Nashik, Jalgaon, Dhule, Nandurbar, Solapur, Kolhapur, Sangli, Satara, Mumbai, Thane, Palghar, Ratnagiri, Raigad, Sindhudurg, Nanded, Osmanabad, Beed, Aurangabad, Nagpur, Gadchiroli, Bhandara, Gondia, Akola, Yavatmal, Buldhana येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.